नमस्कार. श्रीमद भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायाचे महात्म्य. एकदा नागशय्येवर विराजमान असलेल्या विष्णूस देवी लक्ष्मीने प्रश्न विचारला, प्रभू, जर तुमचं स्वरूप परमानंद आहे आणि मन वाणीच्या आवाजाच्या बाहेर आहे तर गीता कशा प्रकारे बोध करील? प्रभू, माझ्या या शंकेचं तुम्ही कृपया निरसन करावे. तेव्हा श्री विष्णू म्हणाले, सुंदरी, मी गीतेमध्ये स्वतःच्या स्थितीचे वर्णन करतो. क्रमशः 5 अध्यायांना तुम्ही 5 मुख समजावे, 10 अध्यायांना 10 भुजा समजावे, एका अध्यायाला उदर आणि 2 अध्यायांना 2 चरणकमल समजावे. अशा प्रकारे 18 अध्यायांनी वाङ्मय ईश्वरीय मूर्ती ही समजली पाहिजे. पुढे भगवान विष्णू म्हणतात, जो उत्तम बुद्धिवान पुरुष गीतेचा एक किंवा अर्धा अध्यायाचा एक अर्धा किंवा चतुर्थांश श्लोकांचे प्रतिदिन अभ्यास करतो तो सुषमाप्रमाणे मुक्त होतो. तेव्हा श्री लक्ष्मीजींनी सुषमा हा कोण होता याबद्दल कथा विचारली. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, शिवशर्माची कथा सांगतो ती ऐका. सुषमा हा एक अत्यंत मूर्ख माणूस होता. जणू तो पापियांचा मुकुटरत्नच होता. वैदिक ज्ञान नसल्याने आणि ब्राह्मण कुटुंबात जन्म जरी झाला असला तरीही त्याने नामजप, होम यासारखे कर्म कधीही केले नाही. तो नांगरणी करायचा आणि पाने विकून उदरनिर्वाह करत होता. दारू व मांस सेवन करण्याचे व्यसनही त्याला होते. एकदा असे घडले की सुषमा जेव्हा पाने शोधण्यासाठी एका ऋषींच्या वाटिकेमध्ये गेला तेव्हा त्याला सापाने चावले आणि लगेच त्याचा मृत्यू झाला. नंतर नरकांमध्ये जाऊन तो या मर्त्यलोकांमध्ये एका बैलाच्या रूपात जन्मास आला. त्यावेळी एका अपंग व्यक्तीने स्वतःच्या मदतीसाठी त्याला आपले ओझे वाहण्यासाठी विकत घेतले. या बैलाने 7-8 वर्ष प्रचंड वेदनेमध्ये त्याच्याकडे काढले. एके दिवशी त्या व्यक्तीसोबत उंचावर ओझे वाहत असताना बैल खाली जमिनीवर बेशुद्ध पडला. त्यावेळी उत्सुकतेपोटी अनेक लोक तिथे जमले आणि समाजातील काही सत्पुरुषांनी आपले पुण्य त्या बैलाच्या कल्याणासाठी दान केले. त्या गर्दीत एक वैश्याही होती. तिला तिचे पुण्य काहीही माहिती नव्हते, तरीही लोकांच्या नजरेत त्या बैलासाठी तिने काहीतरी त्याग केला होता. त्यानंतर बैल यमपुरीत पोहोचला आणि वैश्याच्या पुण्यामुळे त्याचा पुन्हा पृथ्वीवर उत्तम ब्राह्मण कुळात जन्म झाला. मात्र त्याला मागच्या जन्मातील कथा आठवत होत्या. तेव्हा आपल्या अज्ञानाला दूर करण्यासाठी तो त्या वैश्याकडे गेला आणि तिला विचारले, देवी, तुम्ही कोणते पुण्य मला दान केले होते? तेव्हा वैश्याने एका पिंजऱ्याकडे बोट दाखवत उत्तर दिले, पिंजऱ्यात बसलेला तो पोपट रोज काहीतरी वाचतो, त्यामुळे माझे अंतःकरण पवित्र होते. त्याचेच पुण्य मी तुझ्यासाठी दान केले होते. यानंतर दोघांनी पोपटाला विचारले. तेव्हा पोपटाला आपला मागील जन्म आठवला आणि तो प्राचीन इतिहास सांगू लागला. तेव्हा शुक म्हणाला, मागील जन्मी मी विद्वान नसूनही इतर विद्वानांचा राग, द्वेष आणि त्यांचा हेवा करत होतो. कालांतराने माझा मृत्यू झाला आणि अनेक घृणास्पद जगात भटकल्यानंतर माझा शुकयोनीमध्ये जन्म झाला. मी खूप पापी असल्यामुळे लहानपणीच माझ्या आईवडिलांपासून मी विभक्त झालो. एके दिवशी भर उन्हाळ्यामध्ये मी रस्त्यावर पडलो होतो. त्या उन्हामुळे मी मृत्यूशीच झुंज देत होतो. तेव्हा तिथे काही थोर ऋषी आले आणि त्यांनी मला उचलून आपल्या आश्रमात आणले. मला खाऊ पिऊ घातले आणि मला एका पिंजऱ्यात ठेवले. तेथेच मी राहू लागलो. तिथे राहत असताना ऋषींची लहान मुले गीतेच्या पहिल्या अध्यायाचे मोठ्या आदराने पठण करायचे. तिथे राहता राहता त्यांच्याकडूनच ते ऐकून मीही त्याचा वारंवार पाठ करू लागलो. असेच काही दिवस लोटल्यानंतर इतक्यात मला तिथून एका चोरट्याने चोरून नेले. त्यानंतर या देवीने मला विकत घेतले. अशी ही माझी कथा आहे, जी मी तुम्हाला सांगितली. पूर्वी मी या पहिल्या अध्यायाचा सराव केला होता, ज्याद्वारे मी माझे पाप दूर केले आहे. मग त्याच्यामुळेच यावेळी या वेश्यादेवीचा विवेकही शुद्ध झाला आणि गीतेच्या पहिल्या पाठाच्या पुण्यामुळे हा द्विज श्रेष्ठ सुशर्माही पापमुक्त झाला. अशा प्रकारे परस्पर संभाषण आणि प्रथम अध्यायाचे महत्त्व सांगून ते तिघे आपल्या घरी गीतेचा अध्याय करू लागले. नंतर ज्ञानप्राप्ती होऊन तो सुशर्मा मुक्त झाला. म्हणून जो गीतेचा पहिला अध्याय वाचतो, श्रवण करतो आणि आचरण करतो त्याला हा मृत्यूसागर पार करण्यास अडचण येत नाही. गीतेचा पहिला अध्याय हा अर्जुन विषाद योग आहे. गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये महाभारताच्या युद्धभूमीवर कुरुक्षेत्रावर अर्जुनाची मानसिक अवस्था आणि त्याच्या नैतिक द्विधेचे चित्रण केले आहे. या अध्यायात युद्धातील सुरुवातीस अर्जुनाच्या मनात उत्पन्न झालेल्या गोंधळांचा, दुःखांचा आणि नैतिक प्रश्नांचा विस्तारपूर्वक उल्लेख आहे. या अध्यायातील 1 ते 19 श्लोक हे युद्धभूमीचे वर्णन करणारे आहे. उदाहरणार्थ, उत्पन्न झालेल्या गोंधळांचा, दुःखांचा आणि नैतिक प्रश्नांचा विस्तारपूर्वक उल्लेख आहे. या अध्यायातील 1 ते 19 श्लोक हे युद्धभूमीचे वर्णन करणारे आहे. उदाहरणार्थ, धृतराष्ट्र युद्धाच्या सुरुवातीस संजयाला विचारतो की कुरुक्षेत्रावर जमलेल्या माझ्या म्हणजेच कौरव आणि पांडवांच्या सैनिकांनी काय केले आहे. संजय त्यांनी कौरव आणि पांडव सैन्याची मांडणी, ध्वज, शस्त्रास्त्र आणि प्रमुख योद्ध्यांचा उल्लेख केला आहे. यामध्येच युद्धाला प्रारंभ करण्यासाठी दोन्ही बाजूंनी शंख फुंकले जातात, ज्यामुळे संपूर्ण कुरुक्षेत्रावर ऊर्जा आणि तणाव निर्माण होतो. अर्जुन आणि श्रीकृष्णही आपला पांचजन्य व देवदत्त शंख वाजवतात. या अध्यायाच्या 20 ते 30 श्लोकामध्ये अर्जुनाची मानसिक द्विधा सांगितली आहे. उदाहरणार्थ, अर्जुन आपल्या रथावर श्रीकृष्णाला सांगतो की रथ युद्धभूमीच्या मध्यभागी न्यायला, जेणेकरून तो दोन्ही बाजूंनी उभा असलेल्या योद्ध्यांना पाहू शकेल. अर्जुनाला समोर कौरवांमध्ये आपल्या आजोबांपासून ते गुरुपर्यंत आणि भावांपासून नातेवाईक, मित्र आणि परिचित दिसतात. ते पाहून तो भावनिक होतो. अर्जुनाला युद्धाच्या परिणामाची कल्पना होते आणि तो भावनिकपणे अशक्त होतो. त्याचे मन डगमळीत होते, शरीर थरथरू लागते आणि तो धनुष्यबाण उचलण्यास असमर्थ ठरतो. श्लोक 31 ते 47 यामध्ये अर्जुनाची नैतिक द्विधा आणि चिंता दर्शविली आहे. उदाहरणार्थ, अर्जुनाला वाटते की या युद्धामुळे आपले प्रियजन मारले जातील. त्याला भीती वाटते की कुटुंबाचा नाश झाल्यास सामाजिक व्यवस्थेचा ऱ्हास होईल. कुटुंबातील धर्माचे पालन करण्याचे महत्त्व आणि त्यांचा नाश झाल्यास स्त्रियांचा अनादर होईल, ज्यामुळे अनिष्ट परिणाम होतील. अर्जुनाला कुटुंबाच्या धर्माचे पालन न होण्याची चिंता आहे, ज्यामुळे नरकात जाण्याची भीती वाटते. अर्जुन म्हणतो, युद्ध जिंकून राज्य मिळविण्यापेक्षा हे युद्ध टाळलेलेच बरे. तो शस्त्र खाली ठेवण्याचा निर्णय घेतो आणि युद्ध न करण्याचे ठरवतो. या अध्यायाचा शेवट म्हणजे अर्जुन भावनिक द्विधेमुळे पूर्णतः खचतो. तो श्रीकृष्णाकडे आपले मत मांडतो, पण तो तेव्हा अद्याप कृष्णाला गुरु म्हणून स्वीकारत नाही. अध्यायाचा शेवट अर्जुनाच्या निषाद अवस्थेने होतो. हा अध्याय मानवी जीवनातील नैतिक आणि भावनिक संघर्षाचे उत्कृष्ट प्रतीक आहे. अर्जुनाचे उदाहरण दाखवते की कठीण परिस्थितीत निर्णय घेणे हे किती आव्हानात्मक असते. जबाबदारीच्या वेळी भावना आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष होतो, त्यावर योग्य तोडगा काढण्याची गरज असते. या अध्यायाचं महत्त्व यामुळेही आहे की अर्जुनाची ही अवस्था गीतेच्या तत्त्वज्ञानाचा पाया आहे. कृष्ण अर्जुनाच्या भावनिक अवस्थेवर प्रकाश टाकून पुढील अध्यायांमध्ये त्याला योग्य मार्ग दाखवतात. तर अशा प्रकारे गीतेच्या पहिल्या अध्यायाचे महत्त्व आणि सारांश आहे. आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील अध्यायामध्ये. धन्यवाद.